Hindustaan चोवीस तास न्यूज मध्ये आपले स्वागत. मी आहे वर्षा सावंत. पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. पर्यावरण रक्षणासाठी वसुंधरा पायी दिंडीची प्रेरणा. कल्याण पूर्वेत पंचावन्न वृक्षांचे रोपण. सध्या जगभरात ग्लोबल वॉर्मिंगमुळे पृथ्वीचे तापमान वाढत असून निसर्गाचे चक्र बिघडले आहे. मोठ्या प्रमाणात झालेल्या वृक्षतोडीमुळे ही परिस्थिती गंभीर झाली आहे. यावर उपाय म्हणून जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेने वसुंधरा पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले आहे. मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, गोवा, तेलंगणा आणि परभणी अशा सात पीठांवरून या दिंड्या सुरू झाल्या असून त्या महाराष्ट्र, गोवा आणि तेलंगणा या राज्यांमधून प्रवास करत आहेत. या दिंडीद्वारे पर्यावरण संरक्षण करण्याचा संदेश दिला जात आहे आणि दिंडी मार्गात ठिकठिकाणी वृक्षारोपण केले जात आहे. ही दिंडी जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीज धाम रत्नागिरी येथे पोहोचेल. समाजातील अनेक मान्यवर व्यक्ती या दिंडीचे स्वागत करत असून वृक्षारोपण करून या मोहिमेला पाठिंबा देत आहेत. जगद्गुरू नरेंद्राचार्यजींच्या या पर्यावरण पूरक संदेशाचे अनुकरण करत देशभरातील अनेक शहरे आणि गावांमध्ये वृक्षारोपण मोहीम राबवली जात आहे. याच मालिकेत दक्षिण ठाणे जिल्ह्याअंतर्गत कल्याण पूर्व तालुक्यातील युवांनी एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला. येथील तीस ते पस्तीस युवांनी चिंचवले गाव कल्याण येथे वृक्षारोपणाचे आयोजन करून पंचावन्न वृक्षांची लागवड केली. यावेळी ॲडव्होकेट श्री रवींद्र भंडारी सर, केंद्रीय लोकशाही पत्रकार संघ ठाणे जिल्हा अध्यक्ष तसेच नारायणी शिक्षण संस्था संचालक यांची विशेष उपस्थिती होती. तसेच तालुका अध्यक्ष प्रमोद पवार आणि तालुका सचिव प्रशांत हेडाऊ हे देखील उपस्थित होते. जगद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली युवकांनी पर्यावरणाच्या रक्षणासाठी उचललेले हे पाऊल निश्चितच कौतुकास्पद असून ते इतरांसाठी प्रेरणास्त्रोत ठरत आहे.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.